इव्हनिंग. कशात? पटापट जे आहेत ना त्यांनी कमेंट करून सांगा. जर आवाज बसला, विक्स गोळी खाते. जे कोणी आहेत त्यांनी कमेंट करा आणि बोला. आज मी कमी बोलणार आहे, तुमचे कमेंट जास्त पाहिजेत. आपण व्हिडिओ काय अपलोड केल्या नाही, त्याच्यामुळं लाईव्ह आलोय. जास्त जमत नाही बोलायला, पण पटापट जे कोण आहेत ना त्यांनी बोला. लाईक आला एक. हाय हाय, कशा? मस्त. आज आवाज थोडा खराब आहे, आवाज बसला. हाय हाय, जे कोणी आहेत त्यांनी कमेंट करून सांगा पटापट. अरे वा, व्हेरी गुड. कोण कोण आहेत पटापट पटापट कमेंट करा. जेवण वगैरे झाला की नाही? आमचा नाही झाला. जेवण झालाय पण जेवलो नाही अजून. आता तुमच्याशी बोलू आणि त्याच्यानंतर जेवण करू. समजून घ्या, आज आवाज बसलाय, घसा बसलाय, विक्स गोळी आहे, विक्स गोळी खाते आणि तुमच्याशी बोलते. जास्त आवाज निघत नाही. तुम्ही कमेंट करा. आज कमी बोलणार आहे जरा, पण लाईव्ह ऑन राहणार आहे आपला. <clears throat> Like करा, लाईक करा, चला पटापट. जेवण झाला का मग? नाही, जेवण झालाय पण जेवलो नाही अजून. अजून कोण आहेत त्यांनी कमेंट करा जरा. कोण कोण नवीन आहेत ते तरी मला समजू द्या. आपल्या लाईव्हमध्ये कोण कोण आहेत ते मला कळू द्या जरा. तुमचा जेवण झाला का? मला विचारता जेवण झाला, तुम्ही जेवलात? बाकी लाईक करा. मी आहे ना नवीन, तुम्ही जुने आहात, तुम्ही नवीन नाहीत, आम्हाला माहीत आहे. आपण चॅनल जेव्हापासून ओपन केला तेव्हापासून तुम्ही आहात. हाय हाय. बाकी कोण आहेत त्यांनी कमेंट करून सांगा, तुम्ही पण बोला. Yuvraj, Yuvraj hi, good evening. कसे आहात? चॅनलवर नवीन असाल तर सांगा नवीन आहेत म्हणून. मला तर वाटतं नवीनच आहेत. <clears throat> नाही, आम्ही पण नाही जेवलो अजून. जेवण वगैरे झालंय, आता थोड्या वेळाने जेवू आम्ही. लाईक करा जरा, लाईक करा. लाईकचे पैसे लागत नाही. बापरे, ठीक.
मला तर वाटतं नवीनच आहात तुम्ही, म्हणजे पहिल्यांदाच मी तुमचं नाव आपल्या चॅनलच्या याच्यावर बघते आणि आपण लाईव्ह येत नाही जास्त, पण आपल्या व्हिडिओ वगैरे अपलोड केल्या नाही, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आता लाईव्ह यावं असं वाटतं. आपले सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्याशी बोलावं असं वाटतं. नवीनच आहे मी. विकास दादा thank you आपल्या लाईव्हमध्ये आला आल्याबद्दल. आज आवाज बसलाय म्हणजे खोकला झालाय थोडा, त्याच्यामुळे बोलता येत नाही, पण तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटचं उत्तर नक्कीच देईन. कृष्णा, तुमचे लोकेशन मुंबई पनवेल. <clears throat> कुठून आहात तुम्ही? मुंबई पनवेल. तुम्ही कुठून आहात तुम्ही पण सांगा, म्हणजे कुठून कुठून जॉईन झालेत आपल्या लाईव्हमध्ये, मला पण समजू द्या जरा. <coughs> आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलवर जा, आपल्या व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्या तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. असा आवाज नाही ताईचा, ताईचा आवाज कडक आहे, पण ताईचा आवाज बसलाय त्याच्यामुळे ताई जरा हळूहळू बोलते. नाव चुकलं मॅडम, नाव चुकलं. विलास, सॉरी सॉरी, मी पण बघितलं नाही एवढा. विलास दादा सॉरी.
हो ना, ते काय.
कृष्णा, तब्येतची काळजी, बापरे, ते ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला समजेलच किती दिवस म्हणजे मेडिसिन चालू आहेत आणि आता हा खोकला सर्दी चालू झाली. आशिष दादा, आशिष जास्त वडे खाले. <laughs> नाही ना, वडे अजून खायचे आहेत. आता लग्न आलंय ना परवा, साखरपुडा आहे. वडे वगैरे नाही खाल्ले, पण पाऊस पडतो ना त्याच्यामुळं जरा तब्येत डाऊन झाली, परत परत तब्येत डाऊन झाली आणि औषधात चालू आहेत. म्हणजे आता विक्स गोळी खाल्ली आणि आपण किती दिवस व्हिडिओ अपलोड केला नाही त्याच्यामुळे आपण लाईव्ह आलोय. सबस्क्रायबर वाट बघतात ना त्यासाठी. आज जरा वेगळा आवाज ऐकायला भेटेल तुम्हाला आणि आव आवडणार पण नाही तुम्हाला, मला असं वाटतं आजचा आवाज. ओके, मी मुंबई, हां मुंबईवरून आहात म्हणजे मी पण मुंबईमधूनच आहे. <clears throat> कोरोना चालू झालाय. नाही को नाही होणार तो. जुहू, जुहूमधून आहात. मी पनवेलवरून आहे दादा. मुंबईत काम, तुम्हाला कोणता काम जमेल सांगा. आणि काम बघायला का आपली कंपनी वगैरे नाही. <coughs> हम्म, काय चाललंय? काय नाही, सर्दी खोकला नॉर्मल गोष्ट आहे, काय झालं नाही. आपण लाईव्ह आलोय अं, कारण की व्हिडिओ पण नाही पडल्या ना, त्याच्यामुळं लाईव्ह आलोय. नेहा कक्कडचा आवाज, बापरे, मला तर आवडतं ती, पण गाणी नाही बोलता येणार मला. सिव्हिल इंजिनियर, चांगली गोष्ट आहे. प्रॉपर मुंबईमधूनच आहात तिकडं का बाहेरून कुठून? प्रॉपर गाव कुठला सांगा तुमचा. सूरज, तुझ्या व्हिडिओ बघितल्या, मस्त आहेत व्हिडिओ. <clears throat> आता सध्या तुझ्याच व्हिडिओ बघण्याचं काम आहे आम्हाला, बाकी काय नाही. <clears throat> हो, रोज व्हिडिओ असतात त्याच्या, रोज.
बोललो तुला मी काम कधी
हम्म, आता जस्ट जुहू जुहू बीचवर. कशाला? चला पटापट पटापट कमेंट करा. अजून कमेंट थांबल्या, कमेंट करत नाही कोण. चॉकलेट गेला आतमध्ये. विक्स गोली अटकली बोलता बोलता. चला कमेंट करून सांगा पटापट पटापट. झाला.
आव हा आवाज नाही, जरा विक्स गोली आहे ना घशात अटकलेली, आवाज म्यूट केलेला, त्याच्यामुळे आवाज येत नव्हता. तुम्ही कमेंट करा, मला पण बोलता येईल मग. माशा अँड बियर हाय. अंकित दादा, आता आता आवाज येते का? जेवण वगैरे झाला सर्वांचा? चला सांगा पटापट कमेंट करून. आपल्याकडे काम पण नाही ना वेकन्सी पण नाही. काय सांगू तुम्हाला, सांगा आता. या तुम्ही, तुमच्यात काय टॅलेंट असेल तर तुम्हाला नक्कीच जॉब भेटेल. मुंबईमध्ये आहेत अभिदादा. अभिदादा बऱ्याच दिवसात आलेला आहेत. कोंबड्याची व्हिडिओ काय आपण बनवली नाही, सॉरी. नक्कीच बनवू, पण सध्या बघा आता त्या मेडिसिन संपत नाही तर लगेच खोकला सर्दी चालू झाली. आता याचा पण परत कंटाळा आलाय बस. बाकी तुम्ही कशा आहात सांगा. मी तर तुम्हाला दाखवलंच कोंबडा बनवून, पण तुम्ही पण घरात बनवा आणि खा. बाकी काय अजून कमेंट करा पटापट आणि मला बोलू द्या. म्हणजे मी जास्त काय मला बोलता पण येत नाही, आवाज जरा अटकतंय, पण तरी पण मी तुमच्या कमेंटचा उत्तर नक्कीच देईल. मी लाईक केलंय. हां, लाईक करा ना. अजून जे कोण आहेत त्यांनी पण लाईक करा. दादा आपले जुने सबस्क्रायबर आहेत. दादांनी आपल्याला एक व्हिडिओ बनवायला सांगितलेली, आपण नाही बनवली, त्याच्याबद्दल सॉरी. आप्पा तळेकर छान आलात का? हो हो, नवसाचा कोंबडा असतो तो प्रत्येकाचा. मी मागे सांगितलेलं मला असं वाटतं. अभि दादा तुम्हाला सांगितलेलं मला असं वाटतं, तो नवसाचा कोंबडा असतो. प्रत्येक जण नवस काय बोलतो, म्हणजे ज्याचा त्याचा नवस असतो, तर नवस बोलल्यावर तो कोंबडा उडवतात. बाकी काय नाही. माझ्या आवाजाला सर्दी सर्दी खोकला झालाय, खोकला. मी आता विक्स गोळी खाली, ती पण अटकली माझ्या घशात, कारण की मी बोलत होती ना, तर इथं अटकली पटकन. <clears throat> आता बघू, आता दोन दिवसात होईल व्यवस्थित. बाकी काहीच नाही झाला. जे जे जुने आहेत ना सबस्क्रायबर, ते आपल्या लाईव्हमध्ये आहेत, त्यांना समजत असेल ताईचा आवाज जरा बिघडलाय, पण त्याला काहीच नाही, फक्त नॉर्मल एक खोकला झालाय, सर्दी पण नाही अजून. होईल होईल मला असं वाटतं.
लाईक केला, thank you. Talekar नाही सांगितला, सांगितलेला मी, मला असं वाटतं सांगितलेला. हां, बोला तुम्ही पण, तुम्ही हाय हाय पाठवता फक्त, बोलत नाही. <clears throat> तो आपण नाही घेत, उडवलेला कोंबडा आहे ना तो तिथं सोडून येतात, घेत नाही आपण परत, नाही कापत त्या कोंबड्याला, नाही कापत. मी सांगितलेलं, मला तर वाटतं असं की मी तुम्हाला सांगितलेलं, पण परत एकदा सांगते, मी तो उडवलेला कोंबडा कापत नाही, तो तसाच सोडून देतो. तुम्ही कधी गेलात का, म्हणजे क- कधी गेलेलं का एकविरेला? एकदा जाऊन बघा, मस्त दर्शन घ्या आईचा आणि बघा कसा म्हणजे काय कार्यक्रम असतो तो, प्रत्यक्ष बघायला भेटेल आणि आईचं दर्शन पण होईल तुम्हाला. आम्ही तर जाण्यासाठी तयारच असतो. बघ ना, हलू नको ना, मोबाईल पडल ना. मला काहीतरी काम बघा हो, मलाच द्या काम. <coughs> तुम्ही कुठून आहात सांगा आधी मला, कुठून बोलता ते सांगा. चला कमेंट करा, सांगा पटकन कुठून बोलता तुम्ही. मला पण काम बघा. बापरे, मी माझी कंपनी वगैरे काय नाही, असं मला सगळीच का सांगतात काम शोधायला. अंधश्रद्धा नाही, अंधश्रद्धेचा भाग नाही तो, प्रत्येकाची श्रद्धा असतं ते प्रत्येकाला म्हणजे जो आवडतो तो गोष्ट करते आणि मनाला जिथं समाधान भेटत असेल त्या गोष्टी कराव्या नक्की. म्हणजे असं असं नको वाटायला की मी हा नाही केला तर मला असं असं झालं, म्हणजे ते प्रत्येकाचंही असतं आणि त्याला कोणी काय बोलायचं नाही, मला तर वाटतं. <clears throat> हां, अंधश्रद्धेमुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर ती ती नका बाळगू, पण मनाला आनंद भेटत असेल तर ती करा. आईच्या इथं कोंबडा उडवला तर आनंदच आहे असं म्हणजे आम्हाला तर वाटतं. आणि प्रत्येक पहिल्या जुनी जुनी परंपरा चालू आहे ती ती आता मोडायची म्हणजे जरा अवघडल्यासारखं होतं. बाकी काय ना, त्याच्यानं कोणाला त्रास नाही होत ना, मग करायचा. मला नाही जायचं आहे आ- आईला भेटायला. <laughs> जा हो जा, मनाला एकदम शा म्हणजे मन शांत होईल आणि मस्त वाटेल जरा. बीड, बीडमधून आत. ओके. का का गप्प बसायचं?
हो ना, मी सांगितलं त्यांना, परंपरा आहे ती जपायला पण पाहिजे आणि त्याच्यानं कोणाचं नुकसान नाही होत तर मग कशाला ती म्हणजे अशी करायची. <clears throat> प्रत्येकाचे असतं ना. मलाच नाही काम, मीच बिनकामी बसलोय. काय काम शोधू? दीड महिना झाला बसलोय. मी बघते ना काम, मग बघते ना काम. सोलापूर, मला तर वाटतं सोलापूर, बीड, लांबून लांबून जॉईन झालेले आहेत. काय पाहिजे? ठेवा तो, ठेव मोबाईल.
ठेवला.
दे इकडे ठेव बाजूला. तुला सांगितलं ना घेऊ नको.
मी आता शिकला.
हो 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 दादा,
काय काय?
दे माझ्या माझ्याजवळ दे, माझ्याजवळ दे. चल, याला नाही द्यायचं आहे. चला पटापट पटापट बोला, अजून कमेंट करा. जे जे कोण नवीन आहेत ना त्यांनी पण कमेंट करा जरा.
ए, तू बंद कर.
थांबा जरा, याला काय. चला YouTube family, आपण आता लाईव्ह एंड करतोय. कधी आपण करत नाही एवढा जास्त वेळ बोलतो, पण आता माझा घसा पण दुखतोय आणि सर्वेश मस्ती करते. सर्वेश सांगते की लाईव्ह एंड करतो, मोबाईल पाडते सारखा सारखा. थांब ना, बोलू दे ना, कट करेल मी आता, थांब. तुम्ही कुठले? मुंबई पनवेल. <clears throat> चांगल्या कंपनीत बघा. ओके. <laughs> यवतमाळ मधून ना तुम्ही, माहीत आहेत दादा मला. चला आता लाईव्ह आपण एंड करूया, कारण सर्वेशला मोबाईल पाहिजे थोडा वेळ, कारण सकाळपासून घेतला नाही त्यांनी, त्याला मोबाईल पाहिजे. त्यासाठी आपण आता थांब ना, देईन ना, एक मिनिट थांब ना. तसं पण मी एंडच करणार होते आता, कारण की मला पण नाही बोलता येत, माझा आवाज पण बसलाय, त्याच्यामुळं आपण जरा समोर बसून त्रास देते सारखा सारखा. आपण लाईव्ह आता एंड करू, बघू नंतर येऊ. आपण टायमिंग आणि वार वगैरे सांगत नाही, डायरेक्टली असं येतं, म्हणून आपले सबस्क्रायबर जे आहेत ना त्यांना पण बोलायला भेटत नाही, त्यांना संधी भेटत नाही. आराम करा, आराम चालूच आहे, आराम चालू आहे. फक्त आता सध्या व्हिडिओ नाही ना, त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाट बघत असेल, तुम्ही पण वाट बघत असाल ना व्हिडिओची, त्यासाठीच लाईव्ह आली. मग बोला तुम्ही म्हणून त्यासाठी आता सध्या आपण एंड करू, कारण की जेवण झालंय, जेवलो नाही, गोळ्या वगैरे खायच्या आहेत आणि सर्वेश मस्ती करते, सर्वेशला मोबाईल पाहिजे, त्याच्यामुळं आपण आता एंड करतोय. काळजी घ्या, thank you, काळजी घेतोय.
असे गोड गोड सबस्क्रायबर आणि गोड गोड कमेंटसाठीच आपण लाईव्ह होतो. तर चला बाय, आपण भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. आता सध्या व्हिडिओ तर आपल्या म्हणजे शूट केलेल्या नाही आणि ते अपलोड करायला म्हणजे असं भेटतील की नाही माहिती पण नाही. तर आपण ना लाईव्ह येऊ आणि बोलू. आवाज जरा ठीक होऊ द्या, दोन दिवसानंतर येऊ. चला बाय.
फोन दे.
हा देते ना, थांब. त्याला थोडा पाच दहा मिनटं देऊया मोबाईल. जरा एकदा हाय कर ये ना इकडून.
नाही नाही.
हाय कर आणि घे, हाय कर आणि घे, गुड नाईट कर आणि घे, बघू चल. हं? नाही नाही, अरे हाय कर आणि घे ना.
पण त्याच्या पहिले पण घेऊ शकतो. नको जा.
गावात काम करून कंटाळा आलाय. हो हो बनवू, नक्कीच बनवू. चला बाय बाय, पुढच्या लाईव्हमध्ये भेटा. आता सध्या काय माहिती का, हा मोबाईल खेचून घेते माझ्याकडून, म्हणून मी लाईव्ह एंड करते. बाकी नसता केला थोडा वेळ बोलली असती. आवाज तसा पण निघत नाही कशातून, पण बोलली असती मी. चला bye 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 bye, good night सर्वांना. जेवण जेवण करून घ्या मस्त. अजून कोण जेवले पण नसतील, सर्वांनी जेवा आणि मस्त गार गार झोपा. स्वीट स्वीट ड्रीम बघा आणि आपल्या चॅनलवर जा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, <coughs> सबस्क्राईब करा. बाय <laughs> बाय कर ना, कर कर. Bye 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 bye.